सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील संत निवृत्तीनाथ महाराज दिंडीचे आगमन राहातासह श्रीरामपूर तालुक्यात झाले. संस्थानाध्यक्ष कांचनताई जगताप आणि दिंडी चालक मोहन महाराज बेलापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडीचं प्रायोजन करण्यात आलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र वाकडी, उपकेंद्र रांजणखोल यांच्या वतीनं मोफत आरोग्य सेवा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन घेरडे यांच्यामार्फत देण्यात आली. तर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिपूजे, लोणी येथील पोलीस उपनिरीक्षक Kailas Wagh, P S I Yogesh Shinde, Shrirampur येथील पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या वतीनं महाराजांचा सत्कार करण्यात आला. या दोन्ही तालुक्यातील पोलीस प्रशासनाच्या वतीनं झालेल्या सहकार्याबद्दल मोहन महाराजांनी समाधान व्यक्त केलं. तर नांदूर येथील ग्रामस्थांच्या वतीनं सर्व दिंडीमधील वारकऱ्यांना आणि भाविक भक्तांना आमटी भाकरीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पंचक्रोशीमधील सर्व भाविक भक्तांनी दिंडीचे मनोभावे स्वागत केले. जून महिना उलटून देखील परिसरामध्ये समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे सर्वांनी परिसरामध्ये पाऊस पडून बळीराजा सुखी व्हावा यासाठी पांडुरंगाकडे प्रार्थना केली. नांदूर येथे महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर दिंडी खंडाळा मार्गे श्रीरामपूरला मार्गस्थ झाली. श्रीरामपूरमधील राम मंदिरात परिसरामध्ये विसावा घेत दिंडी रात्री बेलापूर येथे मुक्कामी थांबणार आहे. तर याप्रसंगी संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानाध्यक्ष कांचनताई जगताप आणि दिंडी चालक मोहन महाराज बेलापूरकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
यदक्षरम मनाख्यम आनंदम मजमव्ययम श्रीमन्निवृत्तीनाथ इति ख्यातम दैवतमाश्रये. श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर नाशिक जिल्ह्यातून आज नगर जिल्ह्यामध्ये पारेगावपासून या हद्दीत आलेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी आज सहभागी आहेत. पंचेचाळीस दिंड्या आहेत. नाशिक, सिन्नर, श्रीरामपूर तालुका, नगर, करमाळा आणि पुढे सोलापूर जिल्ह्यात निवृत्तीनाथांचं त्या ठिकाणी आगमन होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रशासनाचं चांगल्या प्रकारे सहकार्य आहे, बंदोबस्त आहे, त्याचबरोबर आणि सर्व सेवा उपलब्ध आहेत. आमच्या संस्थांचे अध्यक्ष कांचनताई जगताप, त्यांचं विश्वस्त मंडळ सर्व असे सर्वतोपरी वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी, वारकऱ्यांच्या सोयीसाठी अतिशय तत्परतेने कार्य करतात. चांगली सेवा आहे त्यांची. निवृत्तीनाथांचा आणि वारकऱ्यांबद्दल अंतःकरणात कळकळ आहे, कळवळ आहे. प्रशासनाला एकच विनंती की ज्या सुविधा आपल्याला वारकऱ्यांना पोचवता देता येतील जास्तीत जास्त, मग ती पाण्याची सोय असेल, टॉयलेटच्या सोयी असतील किंवा अजून पालखी जाईल तिथं लाईट जाता कामा नये, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. अशा या सर्व सुविधा आपण वारकऱ्यांच्या सेवेसाठी द्याव्यात.
आणि सर्व या सोहळ्यामधील सर्व गावकरी, मग ते नाशिक जिल्ह्यातील असतील, नगर जिल्ह्यातील आहेत, सोलापूर जिल्ह्यातील आहेत, या सर्व गावकऱ्यांची खूप सेवा आहे आणि चांगल्या पद्धतीने ते सेवा करतायत. आज आम्ही नांदूर, खंडाळा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी पण अन्नदान, पोळी भाजी वारकऱ्यांसाठी भरपूर प्रमाणात होते. आज बेलापूर मुक्काम आहे आणि बेलापूरमध्ये सुद्धा ही परंपरेची सेवा ही माझ्या घराण्यात आहे बेलापूरकरांची, आणि सहा महिने पायीवारी आहे. मग या दिंडीचे सेवेकरी आहेत, जे पूजाधिकारी आहेत, अनिल जैन महाराज गोसावी, अनिल काका महाराज गोसावी, मानकरी आहेत डावरे महाराज, ही सर्व मंडळी पूर्वी अतिशय कठोरपणे म्हणजे दिंडी असायची, छोटी असायची, आता पाऊस असायचा आणि फार परिश्रमातून हे सोहळे चालवले. रस्ते नव्हते, आज वैभवात आहे आणि चांगल्या वैभवात आहे. गावकरी सहकार्य करतात, संस्थान सहकार्य करतात, असा सर्वांना मिळून हा सोहळा अतिशय उत्साहात चालला आहे. पांडुरंगाचरणी एकच विनंती की शेतकरी सुखी लागो, त्यांना पाऊस भरपूर पडू दे आणि सर्व जनतेला आणि सर्वांना या संत विचार या विचाराने सर्वांनी चला, सेवा करा आणि पांडुरंगाला एकच साकडे की भरपूर पाऊस पडू दे.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिवे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. आमचं प्रस्थान होऊन आज मात्र या ठिकाणी दहा दिवस झालेले आहेत. वास्तविकता प्रस्थान झाल्याच्या नंतर सगळं आनंदाचं उत्साहाचं वातावरण अगदी वारीमध्ये होतं. वारीचा हा अनुभव वारीत आल्याशिवाय कळत नाही. आम्ही कितीही वर्णन केला तरी ऐकणाऱ्यांना कळणार नाही, त्याच्यासाठी ते अनुभव लागणार आहेत. परंतु वारीच्या वाटेवर अनेक जरी अडचणी आल्या असेल तरी मात्र एकमेकाला सहाय्य करणारे वारकरी असतात, एकमेकाला माऊली म्हणून उद्भवणारे वारकरी असतात. मात्र त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अडचणी येत असतात, त्या अडचणी निरसन करण्याचं काम संस्थान देखील करतं. पण या वारीला शिस्त लावण्याचं काम आमचे संस्थांचे तिन्ही मानकरी आदरणीय बेलापूरकरजी महाराज असतील, आदरणीय डवरे महाराज, आदरणीय जयंत महाराज गोसावी हे मात्र वारीला शिस्त लावण्याचं काम पहिल्यापासून करतात आणि ती परंपरा घेऊन सगळेच वारकरी चालत असतात. म्हणून हा जो प्रवास आहे तो आनंदाचा होत असतो. नाशिक जिल्ह्याला आम्ही सव्वा दोन कोटीचा निधी आणला. आमची इच्छा एकच आहे की अहमदनगर जिल्ह्याने सुद्धा पाठपुरावा करावा आणि तो निधी आपल्याला कसा लवकरात लवकर उपलब्ध करता येईल याचा मात्र त्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातल्या संपूर्ण अधिकाऱ्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची सगळ्या वारकऱ्यांची इच्छा आहे. कारण नाशिक जिल्ह्याला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सव्वा दोन कोटीचा निधी दिला. त्याच्यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, स्वतंत्र स्ना स्नानगृह चेंजिंग रूम, मोबाईल टॉयलेट्स, त्याच्यानंतर टँकर, त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सची सुविधा, त्याच्यानंतर वॉटरप्रूफ मंडप, हे सगळ्या वारकऱ्यांसाठी सुविधा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या निर्मल वारीच्या निधीतनं आम्हाला करून दिली होती. तसंच माझी इच्छा आहे की अहमदनगर जिल्ह्याने पाठपुरावा करावा आणि ती सुविधा पुढच्या वर्षी का होईना आमच्यासाठी द्यावी. सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांनीही पाठपुरावा केला आणि मात्र त्या ग्रामस्थांनी सुद्धा त्याच पद्धतीची तयारी केलेली आहे. अशी संपूर्ण एकंदरीत तयारी ही वारीची चालू आहे. आता फक्त पांडुरंगाकडे एकच प्रार्थना आहे की सगळ्या वारकऱ्यांचा प्रवास सुखरूप व्हावा आणि आम्हाला तिथपर्यंत व्यवस्थित न्यावं. फक्त ओढ लागली ती पांडुरंगाच्या दर्शनाची. रामकृष्ण हरी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.